नमस्कार, कोल्हापुरी तडका या चॅनेलवरती मी स्वाती तुम्हा सगळ्यांचं मनापासून स्वागत करते. चला तर भोगी स्पेशल भोगीची थाळी म्हणजेच तीळ भाकरी, बाजरीची खमंग खुसखुशीत भाकरी आणि चमचमीत झणझणीत भोगीची भाजी बनवणार आहोत. तर हे दोन्ही प्रकारचे भाजी आणि भाकरी कशी बनवायची हे आज या चॅनेलवरती पाहणार आहोत. तर अशा या चमचमीत भाजीसाठी आणि खमंग भाकरीसाठी एक लाईक तर नक्की करा आणि रेसिपीला सुरुवात करूयात. तर यासाठी तुम्ही इथं बघू शकता, आपण सर्वप्रथम इथं भोगीची भाजीसाठी लागणारं साहित्य बघूया. तर इतक्या प्रमाणामध्ये मी इथं साहित्य घेतलेलं आहे. तर यामध्ये आपण हरभरा घेतलेला आहे, हिरवा हरभरा म्हणजे सोलाना म्हणतो तो एक वाटी घेतलेला आहे. इथं पावटा आपण सोलून घेतलेला आहे एक वाटी. गाजर आपण लांब साईजचं कट करून घेतलेलं आहे, म्हणजे 2 गाजर मी इथं वापरलेले आहे. तर वटाणा इथं एक वाटी घेतलेला आहे. त्यानंतर आपण लाल पापडीची शेंग म्हणतो आपण, म्हणजे वालाची पापडी, त्याच्या पण बिया आपण घेतलेल्या आहेत. त्यानंतर इथं शेंगदाणे एक वाटी घेतलेला आहे आणि वांगी घेतलेले आहेत. परत 2 वांगी घेतलेले आहेत, म्हणजे एवढ्या साहित्यासाठी 2 वांगी पुरेसे होतात. त्यानंतर इथं आपण घेवडा घेतलेला आहे. घेवडा आणि वाल पापडी शेंग असते ती दोन्ही मिक्स केलेले आहेत मी, म्हणजे दोन्ही समप्रमाणात घेतलेले आहेत, म्हणजे फुल्ल एक वाटी. तर आता इथं अजून आपण तुरीच्या शेंगा वापरू शकतो. त्यानंतर आणखीन तुमच्याकडे जे काही भाज्या उपलब्ध असतील, म्हणजे या थंडीच्या दिवसात ज्या काही भाज्या असतात त्या सगळ्या भाज्या आपण यामध्ये वापरू शकतो. तर माझ्याकडे एवढ्या भाज्या उपलब्ध होत्या, तर मी एवढ्या भाजींची भाजी आज बनवणार आहे. तर अशा ह्या हिरव्या गार भाज्या ह्या थंडीच्या दिवसात उपलब्ध होतात आणि भोगी स्पेशल म्हणून ही भाजी आपण बनवतो. तर अगदी तीळ भाकरी आणि ही भाजी आहा काय टेस्ट लागते. चला तर ह्या सगळ्या भाज्या आपण काय करूयात, सर्वप्रथम एकत्र करून घेणार आहोत. तर त्यासाठी लागणारं आपण मसाले बघूयात. तर इथं मी मसाले घेतलेले आहेत. त्यामध्ये मोठा एक कांदा मी असा लांब साईजचा कट करून घेतलेला आहे, एक टोमॅटो कट करून घेतलेला आहे. त्यानंतर मी इथं 2 मोठे चमचे तीळ आणि इथं घेतलेला आहे खोबरं, अर्धी वाटी खोबरं घेतलेलं आहे, म्हणजे सुकं खोबरं. त्यानंतर चण्याची डाळ आपण म्हणतो ते एक 2 चमचे घेतलेलं आहे, लसूण पाकळ्या घेतलेल्या आहेत आणि आलं 1 इंच, लसूण पाकळ्या एक अर्धा घेतलेल्या आहेत आणि कोथिंबीर. चला तर हे सगळं साहित्य काय करायचं, म्हणजे ह्या भाज्या ज्या आहेत त्या सगळ्या एकत्र करायच्या आणि एका भांड्यामध्ये काढून घ्यायच्या आहेत. आता आपण ही भाजी असंच ही बनवू शकतो, म्हणजे ह्या कच्च्या भाज्या पण डायरेक्ट मसाल्यामध्ये टाकून शिजवून घेऊ शकतो. पण त्याच्या अगोदर जर अशी भाजी आपण बनवली तर अगदीच चविष्ट आणि झणझणीत भाजी बनते. तर काय करायचं, या सगळ्या भाज्या एकत्र करायच्या आणि यामध्ये भाज्या बुडतील इतपत पाणी ओतायचं आणि मीठ टाकायचं आणि एक फक्त 10 ते 15 मिनटं आपण फक्त ह्याला म्हणजे एक 10 मिनटं फक्त त्याला वाफवून घ्यायचं आहे. त्या अगोदर आपण इथे काय करूया, मसाला तयार करून घेऊया. तर हा मसाला एकदम आपण जास्त प्रमाणात थोडंसं म्हणजे जे कोरडे जे जिन्नस आहे तेच आपण फक्त पहिल्यांदा भाजून घेऊया. तर इथं सर्वप्रथम तीळ भाजून घेतलेले आहेत.
त्यानंतर आपण चणा डाळ घेतली होती ती देखील भाजून घ्यायची आहे. आता एवढ्या भाजीसाठी मला एवढं मसाले लागणार होते, त्या पद्धतीने मी इथे मसाले घेतलेले आहेत. त्यानंतर सुकं खोबरं आपण हलकंसं भाजून घ्यायचं आहे. त्यानंतर आपण एक मोठा कांदा घेतला होता, तर इथे 2 कांदे घेतले होते मी. एक कांदा लांब साईजमध्ये भाजून घेतलेला आहे आणि एक कांदा मी बारीक कट करून घेतलेला आहे. आता इथं कांदा देखील मी छान भाजून घेतलेला आहे. आता काय करूया, हे सगळं साहित्य काय करायचं, छान खमंग कुरकुरीत आणि जो कांदा आहे तो पण एकदम गुलाबी साईजवरती आपण भाजून घ्यायचा आहे. यानंतर यामध्ये आपण टाकणार आहोत लसूण पाकळ्या आणि आलं टाकून कोथिंबीर टाकून मस्त याची पेस्ट बनवून घ्यायची आहे, म्हणजे जास्त काही पाण्याचा वापर करायचा नाही. त्यानंतर इथं बघू शकता आपण एक उकळी मारायला ठेवली होती, म्हणजे 10 मिनिटं ह्याला शिजण्यासाठी ठेवलं होतं. तर मी वांगी थोडीशी काय केली होती, वरच्या साईडला ठेवली होती, म्हणजे काय होईल, जास्त वांगी शिजली जाणार नाही. तर आता इथं बघू शकता ही जी शेंग शिजलेली आहे यातलं पाणी काढून ठेवायचं आहे. आता इथं गॅसवरती एक कढई ठेवलेली आहे, या कढईमध्ये तेल गरम झालं की लगेचच आपण जिरे मोहरीची फोडणी द्यायची. मोठे 2 चमचे तेल इथं वापरायचं आहे. लगेचच कांदा टाकायचा आणि टोमॅटो टाकायचं, मस्त गुलाबी रंगापर्यंत आपण छान हे परतवून घ्यायचं आहे. आता यामध्ये आपण मसाले टाकणार आहोत. तर मसालेमध्ये बघू शकता इथे लाल तिखट 2 चमचे घेतलेला आहे, चवीपुरतं मीठ टाकायचं आहे, गरम मसाला एक अर्धा चमचा घेतलेला आहे, हिंग अर्धा चमचा, हळद अर्धा चमचा घेतलेले आहे. आणि त्यानंतर आपण हे सगळं साहित्य यामध्ये टाकायचं आणि पुन्हा एकदा छान असं त्याला भाजून घ्यायचं आहे. आणि यानंतर आपण यामध्ये हे जे शेंग शिजवून घेतली होती ती शेंग यामध्ये टाकायची आहे. थोडंसं पाण्याचा वापर करू शकतो, म्हणजे दुसरं पाणी आपण गरम करून यामध्ये टाकायचं आहे. तर आता ही अशी पद्धत आपण वापरलेली आहे. आता आपला मसाला अजून आहे तो काय करायचा, एक 2 चमचेमध्ये म्हणजे छोटे 2 चमचे टाकायचं आणि हा मसाला छान भाजून घ्यायचा आहे. म्हणजे हा मसाला आपण अगोदरच भाजला होता, त्यामुळे जास्त काही भाजत बसायची गरज नाही. असं केल्याने काय होईल, मसाले त्यातच आपण टाकलेले नाहीत, तर दुसऱ्या भांड्यामध्ये जर मसाले भाजून आपण या भाजीवरती टाकले तर काय होतं की या भाजीचा रंग म्हणजे असं काळपट होणार नाही आहे, छान अशी फ्रेश हिरवागार असा कलर या भाजीचा राहील. याकरता असा मसाला आपण भाजून यामध्ये टाकलेला आहे. आणि त्यानंतर पुन्हा एकदा एकजीव करायचं. मस्त यामध्ये जे आपण काळा मसाला म्हणतो आपण तो देखील ह्यामध्ये टाकला तरी चालू शकतो. गरम मसाला वापरायचा आहे आणि लाल तिखट टाकायचं, त्यामुळं अगदी सुंदर असा कलर येतो ह्याला. आणि जास्त म्हणजे मेन म्हणजे यामध्ये आपण कोल्हापुरी कांदा मसाला जो असतो तो वापरायचा आहे, तोच मसाला मी टाकलेला आहे, म्हणजे चटणी ती वापरलेली आहे. त्यामुळे ही भाजी अगदी चविष्ट आणि दिसायला देखील अगदी सुंदर झालेली आहे. अशा पद्धतीने आपण इथं ही भाजी म्हणजे भोगीची भाजी बनवून तयार केलेली आहे. यामध्ये तुम्ही आणखीन कुठल्याही भाज्या वापरून अशी चमचमीत भाजी बनवू शकता. चला आता त्यानंतर आपण इथं बाजरीची भाकरी बनवूया. तर बाजरीच्या भाकरी बनवण्यासाठी मी इथं एका परातीमध्ये 2 कप मोठे कप आहेत, ते या कपाने काय केलेलं आहे, पीठ घेतलेलं आहे. थोडंसं मीठ टाकायचं आणि थोडं थोडं पाणी घालून छान असा गोळा मर्दून घ्यायचा आहे. तर मीठ जास्त वापरायचं नाही, चवीपुरतंच मीठ टाकायचं आहे, थोडंसं किंचितसं मीठ टाकायचं आहे. आणि गरम पाण्याचा वापर करायचा, म्हणजे नाही केला तर काही हरकत नाही, पण शक्यतो करायचा. पण मी यामध्ये काही गरम पाण्याचा वापर केला नाही, कारण हे पीठच एकदम चिकट असतं, त्यामुळं जास्त काही मळत बसायची पण गरज नाही. आता यातलाच एक गोळा मी काढून घेतलेला आहे आणि त्यानंतर आपण पीठ काय केलेलं आहे, पुन्हा एकदा असं मर्दून घेऊन एक छान गोळा तयार करून घ्यायचा आणि हातावरती थोडंसं प्रेस करून घ्यायचं, तीळ टाकायचे आणि त्याच्यावरती हा गोळा टाकायचा. पहिल्यांदा आपण हे तीळ काय करायचे आहे, चिकटवून घ्यायचे आहेत आणि त्यानंतर कोरडं पीठ टाकून आपण जी बाजू थापणार आहोत म्हणजे ती बाजू वरती करायची आहे. म्हणजे आपली तीळ जी भाकरी असते ती दिसायला खूप सुंदर दिसते आणि जी बाजू आपण तीळ लावली नाही ती खाली ठेवून आपण अशी भाकरी थापून घ्यायची आहे. आता जेवढ्या प्रमाणामध्ये मी पीठ घेतलं होतं त्या पिठामध्ये एक 5 ते 6 भाकरी सहजच होतात. चला तर एकदम पातळ अशी भाकरी थापून घ्यायची आहे. लगेचच गॅसवरती तव्यावरती ही भाकरी टाकायची, थोडंसं पाणी लावायचं आणि त्यानंतर लगेचच उलटवून टाकायची आणि थोडीशी पचू द्यायची. आता छान अशी पचली की लगेचच उलटून टाकायची आणि त्यानंतर एक 5च मिनिटात लगेचच पुन्हा एकदा भाकरी उचलायची आहे आणि त्यानंतर खमंग तव्यावरती ही भाकरी भाजून घ्यायची आहे. तर भाकरी बघू शकता अगदी टमटमीत फुगलेली आहे आणि एकदम खुसखुशीत झालेली आहे. बाजरीचं पीठ कसं असतं, एकदम चिकट असतं, त्यामुळं जास्त काही आपण त्याला मर्दत बसायची काही गरज नाही. लगेचच हा गोळा बनवून तयार होतो आणि छान अशी खमंग भाकरी पण भाजून तयार होते. तर बघू शकता टमटमीत अशी फुगली गेलेली आहे आणि वरून तीळ देखील अगदी सुंदर दिसतात. थोडीशी ही भाकरी आहे ना आपण खरपूस भाजायची, म्हणजेच अगदी चविष्ट आणि रुचकर अशी ही भाकरी लागते. चला तर तुम्हाला दुसऱ्या पद्धतीमध्ये पण म्हणजेच दुसऱ्या स्टेपमध्ये पण तुम्हाला ही भाकरी करून दाखवते. बाजरीच्या भाकरीमध्ये ना थोडंसं मीठ जर जास्त झालं तर काय होतं, भाकरी ही चिरू शकते. त्यामुळं काय करायचं, मिठाचं प्रमाण हे योग्यच ठेवायचं आहे, म्हणजे थोडंसं किंचितसं मीठ टाकायचं आणि त्यानंतर आपण ही भाकरी बनवून घ्यायची आहे. अशा पद्धतीने आपण ही भाकरी थापून छान खमंग एकदम खुसखुशीत असं आपण लो टू मीडियम साईडवरती गॅस ठेवून ही भाकरी भाजून घ्यायची आहे. तर तव्यावरतीही भाजू शकता किंवा असा आपण गॅसवरती पण ही भाकरी भाजून घेऊ शकतो. तर इथं बघू शकता एवढ्या पिठामध्ये आपण इथं 5 ते 6 भाकरी बनवून तयार केलेल्या आहेत आणि चमचमीत आणि झणझणीत अशी ही भाजी पण इथं बनवून तयार झालेली आहे. तर आपण भोगीसाठी ही भाजी आणि भाकरी इथं रेडी झालेली आहे. तर चला आता लगेचच आपण काय करूया, भोगीची थाळी बनवूयात. तर थाळी बनवण्यासाठी इथं राळ्याचा भात बनवला जातो काही भागामध्ये, पण मी इथं राळ्याचा भात बनवलेला नाही, पांढराच भात मी इथं बनवलेला आहे. तर पांढरा भात पण चालू शकतो. आपण आपल्या आवडीनुसार ही थाळी बनवू शकतो. यामध्ये गाजर, ऊस, कांदा आणि वरून आपण ह्या भाजीवरती थोडेसे तीळ टाकू शकतो. परत यामध्ये गुळाचा वापर देखील करू शकतो किंवा साखर थोडीशी टाकू शकतो या भाजीवरती आणि अशी जी भन्नाट चवीची ही थाळी बनवून घेऊ शकतो. भाकरीवरती आपण भाजी टाकायची आहे, म्हणजे भाजी ठेवायची आहे, भात लावायचा आहे, गाजर ठेवायचा आहे, कांदा ठेवायचा आहे, थोडीशी चटणी भुरभुरायची आहे, म्हणजे थोडीशी कडेला लावायची आहे. आणि भोगी स्पेशल म्हटल्यानंतर आपण यावरती तिळगुळाचा जर वापर नक्कीच करायचा आहे आणि थोडंसं तुपाचा टाकायचं, थोडंसं गूळ टाकायचं, तीळ टाकायचं आणि मस्त अशी ही भोगीची थाळी आपण आपल्या देवाला दाखवू शकतो, नैवेद्य दाखवू शकतो. चला तर अशी ही संक्रांती स्पेशल भोगीची थाळी इथं तयार झालेली आहे. अशीच थाळी तुम्हीही बनवा आणि कमेंट करून नक्की सांगा. तर तुमच्या इकडं भोगीच्या भाजीमध्ये आणखीन काय काय वापरता आणि तुम्ही ही भोगीची भाजी कशी बनवता ते देखील कमेंट करून सांगा. चला तर ही थाळी कशी वाटली कमेंट करून नक्की सांगा.